अहमदनगर जिल्ह्यातील दुसरा लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. मतदारसंघाच्या विभाजनानंतर 2008 मध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. मतदारसंघाच्या निर्मितीपासून म्हणजे 2009 पासून शिवसेनेचं या मतदारसंघावर वर्चस्व बघायला मिळालं. पण शिवसेनेतील फुटीनंतर या मतदारसंघात यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजेच ठाकरे विरुद्ध शिंदे गट अशी लढत रंगली होती. महायुतीच्या हातून निसटलेला हा अजून एक मतदारसंघ. इथंही महायुतीची दिरंगाई बघायला मिळाली. कारण 2019 मध्ये ऐनवेळी इथून सदाशिव लोखंडे निवडून आले असले तरी त्यांनी गेल्या 5 वर्षात या मतदारसंघात जनसंपर्क ठेवला नाही. याचा अहवालही आधीच महायुतीकडे होता. तरी देखील उमेदवार बदलाची मागणी असून देखील इथं शिंदेंनी ऐकलं नाही. याचाच फायदा उद्धव ठाकरे गटानं करून घेतला. काँग्रेसमध्ये गेलेल्या भाऊसाहेब वाकचौरे यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली आणि विजय खेचून आणला. त्यात अहमदनगरमध्येही सुजय vikhe पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं vikhe घराण्याचं असलेलं शिर्डी अहमदनगरमधील वर्चस्व सध्या कमी झालंय का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. लोकसभेत अहमदनगर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात महायुतीला हार मिळाल्यानंतर आता विधानसभेत आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी महायुती कुठले उमेदवार रिंगणात उतरवणार, काय योजना आखणार, तसंच महाविकास आघाडीमध्ये इथं कुणाला जागा मिळणार हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे शिर्डी विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी आहे स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिर्डी लोकसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव, अकोले, श्रीरामपूर, नेवासा, संगमनेर, शिर्डी असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. 2019 मध्ये इथल्या लोकसभेत जसा ऐनवेळी ट्विस्ट आला तशीच परिस्थिती काही विधानसभांमध्ये देखील आली. ती कशी तेच आपण आज बघणार आहोत. तर अकोले मतदारसंघातून 2019च्या विधानसभेत राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांनी पिचड यांच्या बालेकिल्ल्यात विजय मिळवला. या मतदारसंघात पार पडलेल्या मोठ्या लढतीत राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे 1,13,414 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले भाजपचे उमेदवार वैभव पिचड यांना फक्त 55,725 मतांवर पराभव स्वीकारावा लागला. तब्बल 57,689 मतांनी डॉक्टर किरण लहामटे यांनी वैभव पिचड यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात मात दिली. निवडणुकीपूर्वी आमदार वैभव पिचड यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला होता. तर 2014च्या निवडणुकीत वैभव पिचड पहिल्यांदाच राष्ट्रवादीकडून आमदार झाले. तत्पूर्वी वडील माजी मंत्री मधुकर पिचड हे 7 वेळा या मतदारसंघातून आमदार झाले होते. मधुकर पिचड 4 वेळा काँग्रेसकडून तर 3 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार झाले होते. ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर झालेली निवडणूक राष्ट्रवादीसाठी अस्मितेचा विषय बनली होती. या अस्मितेच्या आधारावर डॉक्टर किरण लहामटे यांनी पिचड यांच्या पुत्राचा पराभव करत ते जायंट किलर ठरले. मात्र हेच डॉक्टर किरण लहामटे हे सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत महायुतीचाच भाग आहे. पिचड आणि लहामटे संघर्षात ही जागा कोणाला सुटणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर संगमनेर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात 1,25,380 मतं मिळवून विजयी झाले.
त्यांनी शिवसेनेचे उमेदवार साहेबराव नवले यांना तब्बल 62,252 एवढ्या मोठ्या फरकानं पराभव करत आपला विजय साकारला. साहेबराव नवले यांना 63,128 एवढ्याच मतांवर समाधान मानावं लागलं. राहुल गांधी यांचे विश्वासू नेते म्हणून बाळासाहेब थोरात ओळखले जातात. लोकसभेत त्यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या विजयासाठी जोरदार बॅटिंग केली. तसंच संपूर्ण महाराष्ट्रातही दौरे केले. त्यामुळं काँग्रेसला महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं. म्हणूनच आगामी विधानसभेत बाळासाहेब थोरात यांच्यावर काँग्रेसची मोठी भिस्त आहे. यानंतर shirdi vidhansabha मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे राधाकृष्ण vikhe पाटील हे 1,32,316 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे सुरेश थोरात यांना 45,292 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तब्बल 87,024 मतांनी आघाडी घेत राधाकृष्ण vikhe पाटील यांनी shirdi मतदारसंघावरील आपलं वर्चस्व कायम राखलं. shirdi vidhansabha मतदारसंघ हा पूर्वीचे काँग्रेसचे व आता भाजपवासी झालेल्या राधाकृष्ण vikhe पाटील यांचा बालेकिल्ला. 1995 पासून ते आजपर्यंत राधाकृष्ण vikhe पाटील यांनी shirdi vidhansabha मतदारसंघात विजय मिळवला असून 5 निवडणुकांपैकी एकदाच म्हणजे 2009 साली विखेंचं मताधिक्य घटलं होतं. राधाकृष्ण vikhe पाटील यांनी काँग्रेस, शिवसेना, परत काँग्रेस आणि आता भाजप असा राजकीय प्रवास केला आहे. मात्र पक्ष कोणताही असो, राधाकृष्ण vikhe यांनी shirdi vidhansabha मतदारसंघावर आपलं वर्चस्व टिकवून ठेवलं. त्यांच्या मुलाला लोकसभेत पराभव मिळाल्यानंतर आता vikhe विरोधी गट चांगला सक्रिय झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत ते आपलं स्थान कायम राखू शकणार का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात 2019 साली अटीतटीची लढत बघायला मिळाली. कोपरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आशुतोष काळे यांनी 822 मतांनी आघाडी घेत भाजपच्या आमदार स्नेहलता कोल्हे यांचा दारुण पराभव केला. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे हे 87,566 मतं मिळवून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांना 86,744 मतांवर समाधान मानून निसटता पराभव स्वीकारावा लागला. भाजपकडून स्नेहलता कोल्हे या दुसऱ्यांदा रिंगणात होत्या. 2014मध्ये पहिल्यांदाच त्या निवडून देखील आल्या. त्यांनी शिवसेनेचे आशुतोष काळे यांचा जवळपास 30,000 मतांनी पराभव केला होता. मात्र 2019 साली त्यांची हॅट्रिक आशुतोष काळे यांनी रोखत राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ मिळवून दिला. फुटीनंतर आता आशुतोष काळे हे अजित पवार गटात आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाला सुटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे लहू कानडे 93,906 मतं मिळवून विजयी झाले. तर शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांना 74,312 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. काँग्रेसचे लहू कानडे यांनी 18,994 मतांची आघाडी घेत शिवसेनेच्या भाऊसाहेब कांबळे यांच्याकडून आमदारकी काढून घेतली. श्रीरामपूरमध्ये भाऊसाहेब कांबळे हे मागील निवडणुकीत काँग्रेसमधून निवडून आले होते. त्यांना काँग्रेसने लोकसभेची उमेदवारीही दिली, मात्र त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत ते शिवसेनेत दाखल झाले. शिवसेनेनं त्यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर शिवसेनेतील लहू कानडे हे काँग्रेसमध्ये गेले. त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली, मात्र कांबळे यांना नाराजीचा फटका बसला.
आणि त्यांचा पराभव झाला. यावेळी लहू कानडे काँग्रेसचा विजय कायम ठेवणार का, महायुतीत हा मतदारसंघ कोणाला सुटणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर बाकी सगळ्या पक्षांना फाटा देत नेवासा मतदारसंघातील मतदारांनी क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख यांना कौल दिला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत नेवासा विधानसभा मतदारसंघात क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार शंकरराव गडाख यांनी भाजपचे विद्यमान आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला. या निवडणुकीत शंकरराव गडाख 1,16,943 मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपचे बाळासाहेब मुरकुटे यांना 86,280 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. 30,663 मतांची आघाडी घेत शंकरराव गडाख यांनी भाजपच्या बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला. मुरकुटे व गडाख यांच्यामध्ये प्रचारातही चांगलीच रंगत आली होती. मुरकुटे यांच्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे यांनी सभा घेतल्या होत्या. गडाख यांनी कोणत्याही पक्षाची उमेदवारी न घेता त्यांच्याच क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली. त्यांना राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता. माजी आमदार चंद्रशेखर घुले, नरेंद्र घुले यांनीही यावेळी गडाखांना पाठिंबा देऊन त्यांच्यासाठी प्रचारसभा घेतल्या होत्या. 2014च्या निवडणुकीत मुरकुटे यांनी गडाख यांचा पराभव केला होता. मात्र त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गडाख यांनी वर्चस्व मिळवले होते. 2019मध्ये आमदारकी देखील मिळवली. यावेळी ते एखाद्या मोठ्या पक्षातून उमेदवारी मिळवणार का पुन्हा अपक्ष उभं राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एकंदरीत शिर्डी लोकसभेतील विधानसभेचं चित्र बघितलं तर अकोले आणि कोपरगाव मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, ज्यांनी फुटीनंतर अजित पवारांना साथ दिली. त्यानंतर संगमनेर आणि श्रीरामपूरमध्ये काँग्रेसची ताकद आहे. तसंच शिर्डी हा एकमेव मतदारसंघ हा भाजपची ताकद आहे. तर नेवासा मतदारसंघात क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख हे अपक्ष आमदार आहेत, ज्यांचा कल महायुतीकडेच आहे. त्यामुळे शिर्डीमध्ये पूर्वी महायुतीची ताकद अजित पवारांमुळे वाढलेली दिसत असली तरी इथं महाविकास आघाडीला मोठी संधी असल्याचं चित्र आहे. vikhe आणि थोरात या दोन कुटुंबांभोवती फिरणारं हे राजकारण आता काँग्रेसच्या बाजूने झुकतं माप घेत आहे. अशा परिस्थितीत महायुती इथं कुणाला उमेदवारी देणार, शिर्डीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कशी समीकरणं फिरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी शिर्डीमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.